दुसरा वर्धापन दिनानिमित्त मी आलो होतो आणि परवाच माझं मनोज जरांगेंची तब्येत बिघडली असल्यामुळं मी त्यांच्याशी बोलणं माझं झालं, पण भेट झाली नव्हती. आणि या निमित्तानं मला असं वाटलं की आपण इथं भेट देऊ आणि भेट देत असताना काही नुसती भेट होत नाही ना केवळ, ही राजकीय चर्चा होणारच थोडीशी, आणि म्हणून ती राजकीय चर्चा सुरू झाली असं काही नाकारता येणार नाही. पण एकंदरीत प्रामुख्याने मला मनोज जरांगेंचं कौतुक करायचं होतं की एक सामान्य मुलगा सुद्धा एक सामान्य कर्तृत्व करू शकतो. हे खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांनी कसं मावळ्यांना त्यावेळी ताकद दिली होती, राजे छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या लोकांना ताकद दिली होती. तर मलाही वाटलं की आपण सुद्धा मनोज जरांगेंना आज नाही, मी मनोज जरांगे पाटलांना या 10-12 वर्षापासून ओळखतो. ज्यावेळी त्यांनी आमरण उपोषण सुरू करायला सुरुवात केली होती त्यांच्या जीवनात, त्यावेळीपासून मी त्यांच्या अनेक आंदोलनांना भेट दिली. म्हणजे मला सांगायला सुद्धा काही हरकत नाही, अंतरवालीला ज्यावेळी <clears throat> जी घटना घडली की मला फायरिंग झालं, तर रात्रभर प्रवास करून येणारा मी पहिला आहे. हॉस्पिटल असेल असं अनेक ठिकाणी मी त्यांना भेटायला आला, त्यांना नेहमी सपोर्ट करायची माझी नेहमी भूमिका असते. आणि म्हणून या निमित्ताने ह्या सगळ्या जुन्या चर्चा या झाल्या, तेही मन मोकळेपण मनापासून बोलले. आज तिथं गर्दी सुद्धा नव्हती म्हणून त्यांनाही वेळ होता, मलाही थोडा वेळ होता, म्हणून चांगली चर्चा झाली. आणि मला आनंद वाटला की आज ते पूर्ण मॅच्युअर्ड झाले असं म्हटलं तर काय चुकीचं होणार नाही. आणि मला अभिमान वाटला की एक गरीब समाज, मराठा समाजातला एक मुलगा, एक शेतकऱ्यांचा मुलगा एक मोठं एवढं साम्राज्य उभा करू शकतो आणि त्याला शाबासकी देणं हे छत्रपती घराण्यातलं काम आहे, हे कर्तव्य आहे. आणि म्हणून मी आज इथं आलो. राजकीय चर्चा निश्चित झाली आहे की स्वराज्य कसं काय करता येते, काय करता येते का, तर त्याच्यावर ठीक आहे. आज तर आता सगळ्याच गोष्टी तुम्हाला सांगून कसं चालणार ना, त्यामुळे ते तो विषय नाही आहे. पण एकंदरीत मन मोकळे मनाने चर्चा झाली. मनोज जरांगे पण मला बऱ्यापैकी जे समजले होते ते आणि चांगले समजले असं म्हटलं तर काय चुकीचं होणार नाही. तर तब्येतीची काळजी घ्यायला त्यांना सांगितलं. म्हणजे सगळ्यात माझा शेवटचा एक अर्धा तास मी जे काही त्यांच्याशी बोललो ते म्हणजे त्यांच्या तब्येतीच्या बाबतीत, म्हणजे पाणी प्यायचं नाही, टाइमशीर जेवायचं नाही, जिन्यावरनं चालत जाताना म्हणजे हात थरथरतात, पाय थरथरतात, हे काय बरोबर नाही ना. म्हणजे मला वाटतं एकांच्या लग्नाला सुद्धा मी त्यांना पाहिलं ते काठी घेऊन आले होते, त्यावेळी सुद्धा मी त्यांना रागवलं होतं, हा आताही मी रागवलं त्यांना हक्काने, हे चालणार नाही. त्यांच्या जवळच्या सगळ्या सहकार्याने सांगितलंय की तुम्ही त्यांची तब्येतीची काळजी घ्या, कारण त्यांना स्वतः सांगितलं की तुम्ही तब्येतीच्या बाबतीत एकदम परफेक्ट राहायला पाहिजे. आपण तब्येत व्यवस्थित असली तर आपण सगळं पुढे जीवनात करू शकतो.
आणि मला त्यांनी शब्द दिलेला आहे, याच्या पुढे ते तब्येतीची काळजी घेणार. साताऱ्यात सुद्धा त्यांना चक्कर आली, हे मला नाही आवडलं. एक हे नाही, बरोबर नाही आहे. छत्रपती या घरातल्या व्यक्तीकडे त्यांच्याकडे मी एक चांगला समाजातला नेतृत्व करतो, अशा व्यक्तीने अशी तब्येत बिघडेल हे मला कदापि ते पटणार नाही, चालणार नाही. म्हणून त्यांना सुद्धा मी आज ताकीद केली आहे, एक मोठा भाऊ या नात्याने, छत्रपती घरातल्या व्यक्ती या नात्याने, की असं नाही चालणार, तब्येतीची काळजी घ्याल तर. आणि असे मन मोकळेपणाने आमची आज ही सगळी चर्चा झाली.
विधानसभा निवडणूक लढवणार असं त्यांनी सांगितलंय, तुमचीही तयारी सुरू आहे, याबाबत काही चर्चा झाली का?
नाही, विधानसभा निवडणूक लढवणार आम्ही स्वराज्य हे निश्चित आहे. आणि बघा, दोघांचे उद्देश एकच आहे, त्या उद्देशमध्ये काही लपवण्यासारखं काहीच नाही. मराठ्यांना आरक्षण मिळावं आणि हे ते म्हणत नाही की मी म्हणत नाही, ते खुद्द आमचे पंजोबा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे. म्हणजे 50% जे आरक्षण दिलं अनुसूचित जाती जमाती ओबीसींनी मराठा समाजाला समाविष्ट आहे. आज गरीब मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांची भूमिका आहे, ती माझी सुद्धा ती भूमिका आहे. आणि म्हणून ओव्हरऑल ही सगळी चर्चा झाली.
परंतु त्यांची जी मागणी आहे सगळ्या सोयऱ्यांची, ती कुठेतरी सरकार मागणी.
नाही, हे बघ, बहुतांश सगळ्या मागण्या आमच्या सारख्या आहेत. म्हणजे आम्ही एवढे डिटेलमध्ये गेलो नाही, पण बहुतांश सगळ्या मागण्या सारख्या आहेत आणि म्हणून एवढं आलो ना भेटायला. मागण्या जर मॅचच होत नसल्या असत्या तर आलो नसतो. पण ते एक लक्षात घ्यायला पाहिजे की त्यांचं सरकारचं बोलणं सुद्धा चालू आहे, त्यांची अनेक मिटिंग झालेली आहे. मग सरकारने सुद्धा स्पष्ट बोलायला पाहिजे ना की हे जे तुम्ही जे आरक्षण दिलेलं आहे, जे 10% आरक्षण दिले म्हणतात, तुम्ही टिकणार कसं? जुना अनुभव सुद्धा जर पाहिला तर आजपर्यंत ते दोनदा उडलेले. म्हणजे सगळ्या गोष्टी आहेत. आता मी काय जास्त जात नाही. आज एकंदरीत चर्चा चांगली झाली. एकंदरीत आम्ही जुन्या सगळ्या आठवणी, सगळ्या त्यांच्या आठवणी असेल, माझ्या आठवणी असेल, मी किती अडचणीतून गेलो. म्हणजे असं हे तर शेतकऱ्यांचं मूल आहे, आम्ही नुसतं नावासाठी शेतकरी आहोत. नुसतं आम्ही आमच्या बायोडाटामध्ये काय लिहितो, शेतकरी. तुमचं ऑक्युपेशन काय शेतकरी. हे तर खऱ्या अर्थाने शेतकरीचं मूल आहे, शेतकऱ्याचं मूल आहे. म्हणजे एका गरीब समाजातल्या मराठा समाजातल्या लोकांना काय झळ पोचतीये माझ्यापेक्षा जास्त त्यांना जाण आहे. ह्या सगळ्या चर्चा छान चर्चा झाली. म्हणजे मला वाटतं एक 5-6 वर्षानंतर चांगले 2-2.5 तास चांगले निवांत बसलो.
3 3 तास, 3 तास, 3 तास.
म्हणजे 3 तास बसलो. मलाही पटलं नाही, पिक्चर चांगला निघाला. पिक्चर चांगला, आम्ही एकमेकाशी बोलत असताना एक चांगला पिक्चर बघितला असं समजू.
विधानसभेत चालेल का हा पिक्चर?
हा,
3 तासाचा तुमचा जो पिक्चर आहे तो विधानसभेत चालेल का?
हे सगळ्या जर तरच्या गोष्टी तुम्ही बोलायला लागले, मी इकडं का आलो, का भेटायला आलो, हे काही लपवण्यासारखी गोष्ट नाही ना. शेवटी 29 तारखेला तेच भूमिका जाहीर करणार आहे. पण तुम्ही जर म्हटलं तर आताच भूमिका जाहीर करा असं होऊ शकत नाही.
नाही, पण
आणि तुम्ही मला म्हटला ते सगळं काय झालं बोलणं हे सुद्धा बरोबर नाही मी सांगणं, म्हणजे त्यांचा सुद्धा काही शब्द आहे ना, त्यांना सुद्धा विचार ते करणार अनेक गोष्टी त्याला लागून तिला काही एका मिनिटात झाला असं होत नाही.
आपला पक्ष निवडणूक लढवणार.
म्हणून काय इथं
काही प्रस्ताव दिलाय तुम्ही?
बरं, असं आहे की आपण
नाही, नाही, प्रस्ताव काही दिला नाही. प्रस्ताव कोणाला द्यायचा असतो? जो आपला नाही येतो आपलाच आहे, ते कशाला प्रस्ताव देतो?
जर निवडणुका लढणार हे ठाम आहात तर साहजिकच आपले वडील एका पक्षात आहे, पुन्हा तुम्हाला दोन पक्षात वडील विरुद्ध अशा पद्धतीची लढाई होईल.
हो, नाही नाही, तुम्ही मिक्स करू नका. नाही नाही, तुम्ही मिक्स करू नका. हे सगळ्यांना आपापलं स्वातंत्र्य असतं. छत्रपती शाहू महाराज काँग्रेसमध्ये उभा राहिले त्यावेळी स्वतः स्वराज्य उभा राहणार होतो इथं, पण मी माझे वडील आल्यामुळे माझे विषय संपला. त्यांच्यासाठी मी प्रामाणिकपणाने बाहेर पडलो, प्रामाणिकपणाने प्रचार केला. माझ्या इतका प्रचार कुणीच केला नसेल हेही मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. आणि मी म्हणजे काय म्हणतात समाधानी आहे जे काही मी केलं. आता हे दोन वेगळ्या भूमिका आहेत. हे तिथं महाविकास आघाडीच्या वतीनं जे असेल मी असेल आणि मला वाटते मला सुद्धा मग मी काय तुमचं म्हणणं मी गरीब असेल
नाही, ती भूमिका घ्यायला तुम्ही तयार आहात का, असं माझं म्हणणं आहे.
आणि त्यासाठीच बाहेर पडलो नाही.
म्हणजे तुम्हाला वडिलांच्या विरोधात म्हणजे वेगळ्या वेगळ्या पक्षात लढायला लागेल, त्यांचा पक्ष वेगळा, तुमचा पक्ष
नाही नाही, वडिलांच्या विरोधात कसं म्हणू शकता तुम्ही? नाही, त्यांचा पक्ष असेल ना वेगळा, त्यांचा पक्ष वेगळा असेल आणि माझं वेगळी भूमिका वेगळी आहे. भूमिका कुठली आहे? शेवटी शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर हा विचार तर सोडून आम्ही जात नाही. जो विचार आहे तो बेस तर क्लिअर आहे. आता मी काँग्रेसमध्ये मी फिटच होत नसेल तर तिथं मला कसं घालून चालणार? मी मिसफिटच असलो तिथं तर मी राहू शकत नाही तिथं. उलट मला सुद्धा माझं स्वराज्याच्या माध्यमातून मला सुद्धा पळायचं ना महाराष्ट्रभर.
बरोबर. अशा ज्यावेळेस राजकीय चर्चा होतात त्यावेळेस ते पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा असं होतं.
कोणाच्या?
राजकीय बसण्याच्या चर्चा ज्यावेळेस होतात दोन पक्षाचे किंवा दोन व्यक्तीच्या,
चर्चा होती तेव्हा बैठका.
हो,
आता पुढे बसायचं कधी ठरलंय का आणि काय नेमकं पहिल्या टप्प्यात कुठपर्यंत पोहोचलंय?
त्यांनी सांगितलं ना 29 तारीख, 29 तारीख त्यांची आहे, आमची नाही तारीख, ती त्यांची आहे. मला तारीख नाही म्हणून आलो मी.
त्याच्या आधी मिलिटरी बसणार होते.
स्वराज्य.
आणि मला तारीख लागत नाही त्यांना केव्हा भेटायला, माझा अधिकार बनतो. आणि ते असं कोणाला इझिली भेटत नाही माझ्याशिवाय किंवा छत्रपती घराण्याच्या व्यक्तीशिवाय.
नाही, तुम्ही नशीबवान आहात तसं, कारण की ते बंद दारावर कुणाशीच चर्चा करत नाही, आपल्याशीच केली आहे सर.
नाही, मी नशिबान नाहीये. ते घराणं एवढं मोठं आहे, तो घराण्याला सन्मान देतात.
त्या घराण्याला सन्मान दिला. मी संभाजी छत्रपती मोठा नाहीये, ते घराणं मोठं आहे, म्हणून घराण्याचा सन्मान ते देतात.
ठीक आहे.
आणि मला सात अभिमान आहे, तर माझा त्या घरात माझा जन्म झाला, एवढंच ते जुळतंय.
स्वराज्य पक्ष जे आहे ते निवडणूक लढवणार हे तर निश्चित आहे, मात्र किती जागा लढवणार आहे आणि कशा?
नाही, अजूनही काही निश्चित झालेलं नाही. जायचं विधानसभेत हे निश्चित आहे आणि ज्यावेळी वेळ करेक्ट येईल तेव्हा मी सांगेन.
बरं, तुम्ही म्हणाले की तुमची आणि त्यांच्या मागण्या सारख्याच आहेत, मात्र जे त्यांची मागणी आहे की ओबीसी मधून आरक्षण मराठा समाजाला द्यावे, मात्र यावर सत्ताधारी म्हणतात की शरद पवारांनी भूमिका स्पष्ट करावी. शरद पवार.
ते या सगळ्या पक्षातल्या लोकांनी स्पष्ट करायला पाहिजे नेमकं ते कशा पद्धतीने मराठा समाजाला सपोर्ट करतात. आणि आजपर्यंत इतिहास बघायला पाहिजे, पूर्वीच आरक्षण मिळत होतं, 1967 आरक्षण मिळत होतं ओबीसी म्हणून मराठा समाजाला, पण आज का मिळत नाही? आज सरकार सगळेजण म्हणतात द्यायचं आरक्षण, आम्ही दिलंय म्हणतात, हा विरोधी पक्षातले सुद्धा म्हणतात आणि सत्तेतले सुद्धा म्हणतात, पण हे टिकणार का याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे.
दिली ना, दिली सूर्यवंशी आली. हो, बघतो का?
आणि ज्यावेळी बोलायचं आहे त्यावेळी स्वराज्य स्वतंत्र भूमिका मी जाहीर करेन.
नाही नाही, मनोज जरांगेचं नाही.
ओके,
आपल्याला आणखी कोणी सोबत घ्यावंसं वाटतं दोघांशिवाय आणखी की चांगले स्ट्रॉंग होईल?
नाही, सगळे चांगले लोक येतील ना. अनेक ठिकाणी खतखत आहे, अजून ओपन व्हायचं राहिलं, खतखत आहेच ती, ते सगळे येणारच आणि सगळ्यांना घेऊन जाणार. आणि दोघं म्हणजे अजून ठरलंय कुठं,
नाही अजून ते ठीक आहे, पण ते
अजून ते त्यांची भूमिका 29 तारखेला जाहीर करणार आहेत. हा, मला असं वाटलं की आपण यावं, आपल्या गरीब मराठा समाजासाठी जो खरा लढा देतो आणि म्हणून त्याला संघर्ष योद्धा सगळे मानतात. आज पण कुणी केलं की एवढं आमरण उपोषण कोणासाठी? मी केलेलं आहे. मी सुद्धा 4 दिवस केले, मला माहिती आहे किती त्रास होतो. मुंबईत 4 दिवस त्रास झाला मला, 5वा दिवस वाटलं बाबा मटण केव्हा जाऊन खाऊ. ठीक आहे, आम्ही त्या घरात जन्म झाला म्हणजे आम्हाला या गोष्टी जरा हे आहे, पण तो माणूस तर तसा नाही. ती व्यक्ती म्हणजे 17-17 दिवस आमरण उपोषण करते, याचं कौतुक व्हायलाच पाहिजे आणि ते कौतुक करण्यासाठी मी आज आलो.
सरकारनं त्यांना ज्यांनी एक महिना वेळ दिला होता, शंभूराज देसाई त्यावेळेस म्हणले अधिवेशन चालू होतं, नंतर पुन्हा एक महिना वेळ वाढून दिला, पुन्हा म्हणजे इलेक्शन चालू होतं, अजूनही कुठली चर्चा झाली नाही.
त्यांना बोला.
आज जरांगे पाटील खंत व्यक्त केली की हे आरक्षण देऊ शकत नाही, आपला आपल्याला निर्णय घ्यावा लागेल. सरकार कुठेही काम करायला तयार नाही.
जरांगे पाटील खंबीर आहेत ह्यावर बोलायला, मला काही बोलायची काही गरज नाही. आणि तो त्यांचा लढा कसा न्यायचा, कसं आंदोलन न्यायचं, कुठंपर्यंत न्यायचं, कसं सरकारला प्रश्न विचारायचे, एकदम तयार तालमीत तयार झालेला पैलवान आहे.
शेवटचा प्रश्न, राजू शेट्टी यांनी तिसऱ्या आघाडीची जी केली, त्यांनी अनेक पक्षांशी चर्चा सुरू केली, तुम्हाला काही असा प्रस्ताव आला तिसऱ्या आघाडीचा?
राजू शेट्टी आमच्या कोल्हापूर जिल्ह्याचेच आहे, आमची भेट होईल, अजून काही भेट झाली नाही या संदर्भात.
पाटील.
नाही नाही, राहू द्या,
राहू दे, राहू दे, राहू दे.
राहू द्या, राहू द्या.
बोला पाटील,
ना अडगी.
बोलले
काय चर्चा झाली तुम्ही सांगा ना तुमच्या वतीनं.
राजेसाहेब, बोलल्यावर बोलायला पाहिजे मी.
प्रेम प्रेम
नाही नाही, थोडस काहीतरी.
हे बघ मोहसिन
एक मिनिट, एक मिनिट, लेपल लावू द्या.
नाही,
राहू द्या ना.
हे पण राजा हे सरपंच करते.
मोहसिन सर,
अरे ऑन एअर असेल,
मोहसिन सर,
हा, ठीक आहे.
निवेदन करत नाही.
सांगा तुमची काय चर्चा झाली आतमध्ये, काय काय नाही, कुठल्या मुद्द्यावर चर्चा झाली?
राजेसाहेब विचारपूस करायला आले तब्येतीची. ते म्हणले तसे थोडेफार चर्चा तर झालीच, तर आता आम्हाला 29 तारखेला त्या भूमिकेत जायचंय म्हणल्याच्यानंतर चर्चा तर झालीच राजकारणी. पण राजगादीचा आम्ही सन्मान करतो प्रत्येक वेळेस, आम्ही करत राहणार हमेशा. बस, बाकी काही चर्चा नाही जास्त.
काहीतरी प्राथमिक चर्चा झाली असेल ना की का एकत्र आलं पाहिजे किंवा का आपण सोबत आलं पाहिजे, का विधानसभेत आपण एकत्र आलं पाहिजे?
त्यांची मागणी त्यांची मागणी एकच आहे, त्याच्यामुळे एकत्र आलतो.
लयच बेकार माणसं आहे तुम्ही, उकरून काढिता ना. नाही पण थोडं थोडं शिकलोय मी की बाबा राजकारणात काही गोष्टी सांगायच्या नसत्यात, तू समाजकारणात कथा कसं सांगू नको, असं बरेच जाणकार सांगतात. जाणकारची टोळी बी आपल्याकडून बरीच मोठी उभा राहिली. का बोलायचं काय नाही करायचं, हे दोन भाग वेगळे. आंदोलनाचा भाग हा वेगळा आहे आणि राजकारणाचा भाग अत्यंत वेगळा आहे. त्याच्यामुळे इथं काही गोष्टी सांभाळूनच ठेवाव्या लागतात. इथं उघड करणाऱ्याला यशाची पायरी लवकर नाही चढता येत. म्हणून हे जर 29 तारखेला ठरलं पाडायचे का उभा करायचं, तर गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी लढाई असणार आहे. गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी म्हणजे त्याच्या सगळ्या जाती धर्म आले, इथं कोणी येत नाही, मग शेतकऱ्यांपासून सगळेच आले. कारण पुढची दिशा जर आपल्याला ठरवायची असेल तर गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी पुढची लढाई असणार. आता समीकरण बघतो कसं कसं चाललंय, कसं कसं होतंय. 29 तारखेपर्यंत राजेसाहेब जसं म्हणले तसं की त्यांना विचार घ्यायचा, कारण मला मालक समाज आहे ना, मला 29ला समाजाचा विचार घ्यायचा आहे. मालकाला विचारून ठरवायचं सगळं ते काय करायचं, पुढे जायचंय की नाही जायचं, 29ला क्लिअर होईल.
तुमचे काही विचार तर जुळे असेल ना की आपण ह्या मुद्द्यांवर दोन मुद्दे आपले सेम आहेत किंवा
राजेसाहेबच म्हणून नाही, मग सगळ्या संगत जुळले. राजगादीशी काय बोलू नाही त्याच्यात त्या मागणीशी असणारे या राज्यातले सगळे बांधव सगळ्या जाती धर्मातले त्यावेळेस उठाव करायचा म्हणतात, देणारं बनायचं सगळ्यांचे विचार, सगळ्या जाती धर्मातल्या गोरगरिबांना. तर का होऊ नये बरं?
का असं काय आहे का की त्यांच्याच नावावरती काय नाही का? असं कायद्यात घटनेत असं लिहिलंय का गरिबांनी जायचं नाही, शेतकऱ्यांनी तिथं जायचं नाही, नोकरदार वर्गाने जायचं नाही, ट्रकवरच्या एसटीवरच्या ड्रायव्हरला तिथं जायचं नाही, हमाली करणाऱ्यांनी तिथं जायचं नाही, शेतकरी शेतमजुरांनी तिथं जायचं नाही, असं काय आहे का? कोणी पण जाऊ शकतो ना बाबा. आमची 75 वर्षात लाटच नाही आली. लाट कोणाची तरी आली, या नेत्याची आली, त्या नेत्याची आली, त्या पक्षाची आली. गरिबाची लाट आली ना, गरिबाची लाट आली तरी तेच आणि त्यांची लाट आली तरी तेच. का जाऊ नये? गरिबाच्या याच्यात, शेतकऱ्यांच्या याच्यात, सगळ्या जाती धर्मांच्या समाज बांधवात हुशार लोक नाहीये, ते चालू शकत नाहीत का? चालू शकतात ना, जाऊ द्या एकदा. फक्त विनंती आहे माझी की लाट गरिबांची आली, गरिबांना देणारा बनायचं असलं, शेतकऱ्यांचे प्रश्न जर मार्गी काढायचे असले, गोरगरिबांना न्याय द्यायचा असला तर सगळ्यांनी आलं पाहिजे. सामान्यांची भावना जो नेता समजून घेईल तो खरा नेता. राजकीय भूमिका घेऊन जर काम करायला गेले तर सर्वसामान्याचे प्रश्न तुम्ही मार्गी काढतालच कशावर, हा प्रश्न आहे. समाज डोळ्यासमोर ठेवून जर सगळ्या जाती धर्माचे सामाजिक काम करणारे नेते जर एकत्र आले तर या राज्यात सत्ता परिवर्तन 100% होऊ शकतं. तेच 29 ऑगस्टला आम्हाला ठरवायचं. पण बघतोय आम्ही 29 पर्यंत समीकरण कसे जुळत आहेत, कारण समीकरण जुळल्याशिवाय आपण गोरगरीब समाजाला न्याय नाही देऊ शकत.